ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
श्री संत हरिबाबा विद्यालय पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी अस्मिता रमेश दळवी, इयत्ता सातवी, तुकडी अ. आज आमच्या शाळेत शालेय निवडणूक दोन हजार चोवीस या वर्षात निवडणूक होत आहे. आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस या दिवशी मतदान संपन्न होत आहे. सर्व मतदारांना आणि उमेदवारांना उमेदवारांना माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. मतदार राजा जागा हो, शालेय विकासाचा धागा हो. चला तर आपण मतदार मतदान प्रक्रिया सुरू करूया.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई.
नमस्कार, माझे नाव गौरी रमेश पगार, इयत्ता नववी, तुकडी. विद्यालयाचे नाव श्री संत विद्यालय पांगरी. आज आमच्या शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळ हा उपक्रम राबवला जात आहे. शा आमच्या शाळेमध्ये खूप उपक्रम होता, पण त्यात माझा सर्वात आवडीचा उपक्रम म्हणजे शालेय मंत्रिमंडळ. कारण मी अठरा वर्षाची नसतानाही मला मत मतदान करण्याचा जो अधिकार भेटतो त्यामुळे मी खूप मला खूप आनंद होत आहे. आम्हाला मतदान कशी मतदान कसं करतात, ती प्रक्रिया काय आहे हे प्रत्यक्षात अनुभवायला भेटतं. यामुळे मला खूप आनंद होतो. आम्हाला पुस्तकात सांगितलेलं आहे की नागरिकशास्त्रामध्ये सांगतात की मतदान करण्यासाठी आपल्याला अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. आपल्याला त्या त्या कार्यालयामध्ये जाऊन आपला ला मतदान करावं लागते. पण तो तो जो अनुभव आहे तो आम्हाला शाळेतच भेटतो. आमच्या शाळेमध्ये मला निवडणूक होणार आहे हे एक आठवड्यापूर्वी सूचित करण्यात आले होते. आम्ही त्यानुसार तयारीही सुरू केली. मी माझ्या मैत्रिणीचा प्रचार करत होते आणि आम्ही तिचे पोस्टर बनवले, तिचं चिन्ह त्यात टाकलं व ते पूर्ण शाळा भरवले. आम्ही विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये जाऊन प्रचार केला. आमच्या शाळेत खूप उपक्रम होतात, पण माझा सर्वात आवडीचा उपक्रम म्हणजे शालेय मंत्रिमंडळ. विद्यार्थ्यांमध्ये जाऊन, शिक्षकांमध्ये जाऊन तिचा प्रचारही केला. आणि जेव्हा आचारसंहिता सुरू झाली तेव्हा आम्ही ते पोस्टर शिस्तीत काढून ठेवून दिले आणि प्रचार बंद केला. आणि आज तो निवडणुकीचा दिवस उगवला. आज मी आम्हाला आमचं आयडेंटिटी कार्ड चेक केलं, आमच्या नावापुढे आमची स्वाक्षरी घेतली व आम्हाला त्या यंत्राजवळ घेऊन गेले व तिथे बारा उमेदवारांची नावे व त्यांचे चिन्ह होते. आम्हाला नागरिकशास्त्रामध्ये हा पाठ आहे की निवडणूक कशी करतात आणि तो आज आम्ही इथे अनुभवला. तो आम्हाला पुस्तकात वाचण्यामध्ये खूप मजा वाटते, पण तो अनुभवायला भेटल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमारी स्वरा कैलास भोपाळे. शाळेचे नाव श्री संत हरिबाबा विद्यालय पांगरी. आज आमच्या शाळेत शालेय मंत्रिमंडळाचे मतदान घेण्यात आले. या मतदान करण्यासाठी आम्ही पहिल्यांदा आमची नावे दिली. नावे दिल्यानंतर आमच्या बोटाला शाई लावण्यात आली. शाई लावल्यानंतर आम्ही बारा बारा उमेदवारांपैकी एका उमेदवाराला मतदान केले. अशा पद्धतीने आमचे मतदान झाले.
मतदान करण्याचा हा माझा पहिला अनुभव होता. मत मी सहावीत असून सुद्धा मतदान करण्यात आले. मला या मतदान करून मला खूप छान वाटले. धन्यवाद.
नमस्कार, मी ओंकार सोमनाथ घुमरे, इयत्ता आठवी, श्री संत हरिबाबा विद्यालयामध्ये आ- आज आमच्या शाळेत शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक आहे. शालेय मंत्रिमंडळ हे शाळे शाळेतल्या अ, अडीअडचणी सोडवण्यासाठी अ, मं- मंत्रिमंडळ निवडले जाते. या हे हे मंत्रिमंडळ अ, आमचे अ, आमची समस्या दूर करतील हेच माझी हे आम माझ्याकडून अपेक्षा करतो.
धन्यवाद. उमरे एस यू, उपशिक्षिका, श्री संत हरिबाबा विद्यालय पांगरी. आज आमच्या विद्यालयामध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीसाठी आज हा उपक्रम चालू आहे. यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना मतदार म्हणून या ठिकाणी आम्ही हक्क दिलेला आहे. इयत्ता सातवी ते दहावीपर्यंतचे बारा उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि या सर्व मुलांनी तीन दिवसाचा प्रचार केलेला आहे आणि कालपासून आचारसंहितेचं पालनही केलेलं आहे. या सर्व मुलांना आम्ही जसं की पेन असेल, वही असेल, या पद्धतीची निशाणी दिलेली आहे आणि त्यांनी प्रत्येक वर्गात जाऊन मी हा या ही उमेदवारी कशासाठी निवडणूक जिंकणार आहे किंवा मी कोणतं काम करणार याबद्दल त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना पटवून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आज ही मतदान प्रक्रिया अतिशय सुरळीतपणे चालू आहे. आमच्या विद्यालयातील जे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आहेत गायकवाड जी डी सर, तसेच मुरकुटे मॅडम, डवरे मॅडम आणि आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी, तसेच आमच्या विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्री गायकवाड वाय एस सर यांनी अतिशय व्यवस्थितपणे नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनामध्ये आम्ही सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विभागाला साथ दिलेली आहे व चांगल्या पद्धतीने मतदान कशा पद्धतीने पार पडेल यासाठी आम्ही सर्वजण या सहभाग घेतलेला आहे. सर्व विद्यार्थी अतिशय व्यवस्थितपणे येतात आहेत आणि बॅलेट दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. या विद्यार्थ्यांना हा नागरिकशास्त्रामधील लोकशाहीमधील मतदान ही प्रक्रिया अतिशय चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी या उपक्रमाचा उपक्रमाची मदत झालेली आहे. त्यामुळे या सर्व हे विद्यार्थी खूप आनंदी दिसत आहेत. एक प्रक्रिया आपण समजून घेतली याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. धन्यवाद.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.
प्रकाश निरगुडे, इयत्ता आज आमच्या शाळेत मुख्यमंत्री पदाची निवडणूक पार पडली. त्यासाठी सर्वप्रथम इच्छुक विद्यार्थ्यांना उमेदवारी पद दिले गेले. प्रचारासाठी वेळ दिला गेला. आचारसंहितेबद्दल संपूर्ण माहिती दिली गेली. आज आम्ही आमचा मतदानाचा हक्क अतिशय आनंदाने पार पाडला. त्याचबरोबर आमच्या शाळेत अतिशय शिस्तीत व नियोजनबद्ध निवडणूक पार पडली. आम्ही भविष्यात बजावणाऱ्या मतदानाच्या हक्काबद्दल आम्हाला संपूर्ण माहिती दिली गेली. धन्यवाद.
ला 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 ला
माझे नाव मयुरी सुभाष आहेर, इयत्ता नववी, तुकडी अ. श्री रयत शिक्षण संस्थेचे श्री संत हरिबाबा विद्यालय पांगरी येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक ठेवण्यात आली. त्यामध्ये सातवी ते दहावीतील सर्व मंत्रिमंडळातील उमेदवारांना आपला उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यात आला. पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थ्यांना आपला मतदानाचा अधिकार देण्यात आला. मी माझा मी माझ्या योग्य उमेदवारासाठी पोस्टर छापले व वर्गात जाऊन प्रचारही केला. सर्व वर्गातील विद्यार्थ्यांना रांगेत मतदान कक्षाकडे नेण्यात आले व सर्वप्रथम आमचे I card बघण्यात आले. त्यानंतर आमची सही घेण्यात आली व नि बोटाला निळी शाई लावण्यात आली. मोबाईलमधील वोटिंग ॲप या यंत्रणात आम्ही आमचं प्रत्येक बारा बारा उमेदवारांचे नाव निशाणी नाव निशाणी व फोटो होते. आम्ही आमच्या योग्य उमेदवाराला माझं वोट दिलं आणि ही ही आमची शाळेची निवडणुकीची प्रक्रिया योग्य पार पडली. हा माझा अनुभव खूप छान होता. धन्यवाद.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा.
क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.